नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला हादग्याच्या फुलांचे भजी म्हणजेच भजे बनवायचे आहेत आणि हादगा खाण्याचे फायदे तोटेही आपण बघणार आहोत. हे फुलं पांढरे व गुलाबी असे दोन प्रकारचे असतात. हादग्याच्या फुलांना अगस्ताचे फुलं असेही म्हटले जाते. हादग्याच्या फुलांचे फुलं, पानं व शेंगांचा खाण्यासाठी उपयोग केला जातो. हादगा हा औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असतो. आयुर्वेदानुसार हादग्याचे सेवन केल्यास वात, कफ, पित्त ह्या त्रिदोषांचे संतुलन करण्यास मदत होते. सर्दी तापावरही हादगा फायदेशीर ठरतो. ज्यांना भूक लागत नाही किंवा ज्यांचे पोट साफ होत नाही त्यांच्यासाठीही हादगा उपयुक्त ठरतो. हादगा पौष्टिक व शक्तिवर्धक मानला जातो. हादग्याच्या पानं, फुलं व शेंगांमध्ये व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असते, त्यामुळे ते डोळ्यांच्या विकारासाठीही उपयुक्त ठरतं असं म्हटलं जातं. स्त्रियांच्या वेगवेगळ्या समस्यांवरही हादगा उपयुक्त ठरतो. हादग्याचे फुलं सूज, वेदना व संधिवाताच्या विकारांवर उपयुक्त ठरतात. असे असले तरी हादगा हा मर्यादित प्रमाणात खावा. हादग्याच्या अतिसेवनाने पोट विकार होऊ शकतात. जुलाब, मळमळ किंवा चक्कर येण्याची शक्यताही असू शकते. हादग्याच्या फुलांची भजी करण्यासाठी आपण हे हादग्याचे फुलं घेतलेले आहेत. हे हादग्याचे फुलं पिवळसर पांढरे व गुलाबी रंगाचे असतात. ते बाजारात विकत मिळतात. गावाकडे शेताच्या बांधावर वगैरे हे झाडं लावलेले असतात किंवा हादग्याच्या फुलांची शेतीही केली जाते. आता या हादग्याच्या फुलांना आपण निवडून त्याचे पाकळ्या पाकळ्या मोकळ्या करून घेणार आहोत. आळ्या किडे वगैरे असू शकतात या फुलांमध्ये, त्यामुळे व्यवस्थित बघून घ्या. हादग्याचे फुलं खूप पौष्टिक असतात, त्यामुळे याचे कोणताही भाग फेकायचा नाही. अगदी हिरव्या दांडीसह आपल्याला सर्वच सर्व हे हादग्याचं फूल आपल्याला भजीमध्ये वापरायचं आहे. 2-3 वेळा पाणी वापरून आपल्याला हे फुलं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण हादग्याचे फुलं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पाणीही निथळून घेतलेलं आहे. आपल्याला हादग्याच्या फुलांची भजी करायची आहेत म्हणजे भजे करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला बेसन पीठ लागेल. आपल्याकडे जेवढे हादग्याचे फुलं असतील त्या अंदाजानुसार बेसन पीठ घ्या. 3 टेबलस्पून आपल्याला जिरं घ्यायचं आहे. जिऱ्याऐवजी जर तुम्हाला ओवा वापरायचा असेल तर वापरू शकता. तुमच्या चवीनुसार लाल तिखट घ्या, चवीनुसारच मीठ घ्या आणि 2 चिमूट आपण खाण्याचा सोडा घेतलेला आहे. आता बेसन पिठामध्ये आपण हे मसाले मिक्स करून घेऊ. बेसन पिठामध्ये आपण अगोदर सोडा घालून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घ्या, चवीनुसारच लाल तिखट घालून घ्या आणि ओवा किंवा जिरं घालून घेतलेलं आहे. आता सर्व मसाले पिठामध्ये मिक्स करून घेऊ.
आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण बेसन पीठ भिजवून घेतलेलं आहे. जसे आपण बटाट्याचे वगैरे भजी करतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपल्या फुलांना व्यवस्थित लागेल. भजी तळण्यासाठी आपण हे तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता फुलाचे 2-3 पाकळ्या किंवा दांड्या उचलून आपल्याला पण भिजवून ठेवलेल्या बेसन पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे, म्हणजे ते पीठ व्यवस्थित फुलांना लागलं पाहिजे. आता तापलेल्या तेलामध्ये सोडून घेऊ. हादग्याच्या फुलांची भजी अलगद टाकायची, नाहीतर हातावर तेल वगैरे उडू शकतं. तेलामध्ये जेवढे मावतील तेवढे भजे आपण टाकून घेतलेले आहेत. भजी व्यवस्थित तळले जाण्यासाठी आपण उलटसुलट करून घेतलेली आहेत. मंद गॅसवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत, त्यामुळे हादग्याची फुलं ही कच्ची न राहता व्यवस्थित तळली जातील. आता आपली भजी व्यवस्थित तळली गेलेली आहेत, आपण काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आपण सर्व भजी तळून घेतलेली आहेत. नक्कीच करून बघा, अतिशय पौष्टिक व स्वादिष्ट अशी हादग्याच्या फुलांची भजी म्हणजेच भजे. आणि नवीन आलेला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याची नोटिफिकेशन म्हणजेच तुम्हाला त्याचा मेसेज मिळत राहील व तुम्हाला माझे सर्व रेसिपी पाहता येतील. आणि व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असं वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.